नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पाच विधानसभांच्या निवडणुकांचे निकाल लागून आता दोन आठवड्याचा काळ उलटलेला आहे. सगळ्यांना लोकसभेचे वेध लागलेले आहेत आणि अशा वेळेला मला सतावणारा एक प्रश्न असा आहे की अचानक सगळ्यांच्या तोंडातून ई व्ही एम हा शब्द गायब का झालाय? कारण मला ही अपेक्षा होतीच, पाच राज्यांच्या विधानसभांचे निकाल भाजपच्या बाजूने गेले तर हा सगळा ई व्ही एमचा चमत्कार आहे, मोदींचा करिश्मा नाही, ही सगळी जादू मतदान यंत्राची आहे असा गदारोळ सुरू होणार ही अपेक्षा होतीच. अगदी तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या पक्षातल्या अनेक नेत्यांनीही बोलून दाखवलं, काँग्रेसमधल्याही प्रवक्त्यांनी बोलून दाखवलं, हिंमत असेल तर बॅलेटवर, कागदी मतपत्रिकेवर मतदान घेऊन दाखवा, ही प्राथमिक पहिल्या दोन तीन दिवसात आलेली प्रतिक्रिया होती. आणि हे नवीन नाही आहे. दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेला उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणावर म्हणजे चारशे तीन पैकी तीनशे पंचवीस आमदार निवडून आणले, काँग्रेस पाठो काँग्रेसचा झालाच सत्यानाश, पण बसपा आणि सपा या दोनही पक्षांचा धुव्वा उडालेला होता. त्यानंतर मायावतीने याची जाहीररित्या चर्चा सुरू केली होती की हा सगळा मतदान यंत्राचा धपला आहे. आणि मग हळूहळू करत सगळ्या पक्षांनी ते उचलून धरलं आणि इतकं की निवडणूक आयोगाला सुद्धा मैदानात येऊन कोणाला वाटत असेल तर या आणि जाहीररित्या आम्ही तुम्हाला मतदान यंत्र सोपवतो, यामध्ये गडबड कशी तांत्रिकदृष्ट्या करता येते हे सिद्ध करून दाखवा म्हणून वेळ दिला, चॅलेंज दिलं, पण एकही पक्ष मीडियासमोर बोलत असलेला हा निवडणूक आयोगाचं ते आव्हान स्वीकारायला पुढे आला नाही. अर्थात या सगळ्या महान संशोधनाचं श्रेय सगळंच्या सगळं मायावतींना देता येणार नाही, मायावतींना नाही देता येणार. त्याच्याही आधी दोन वर्ष दिल्ली विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक झाली होती, कारण लोकसभा जिंकून मोदींना वाराणसीत जाऊन हरवण्यासाठी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणारे अरविंद केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर कसलीच व्यवस्था नसल्यामुळे विधानसभा बरखास्त करण्यात आली नव्हती, तरी स्थगित ठेवण्यात आली होती. दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार आल्यानंतरही जवळजवळ सहा महिने विधानसभा स्थगित होती, ती अखेर बरखास्त केली आणि एक वर्ष होत असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीला लोकसभेच्या एक वर्ष होत असताना फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये दिल्ली विधानसभेची निवडणूक झाली. त्यावेळेला आम आदमी पक्षाचे लोक आणि नेते इतके उत्साहात होते की अगदी ट्विटरमधून, सोशल मीडियातून मतदान यंत्रामध्ये भाजप गफलत करणार, भाजप गफलत करणार, कमलाबाई गफलत करणार, ही सगळ्यात पहिली ओरड करणारा पक्ष आणि नेता कोण असेल तर त्याचं नाव केजरीवाल होतं. पण ज्या वेळेला म्हणजे जिथे जिथे मतदान यंत्र ठेवलेली आहेत स्ट्रॉंग रूममध्ये, त्याच्याभोवती आम आदमी पक्षाचे लोक दिवस दिवस रात्र रात्र जागरण करत होते, आत कोण जातोय बाहेर कोण येतोय, असं सगळं होऊन जेव्हा मतमोजणी झाली तेव्हा चमत्कार घडला होता, तो आम आदमी पक्षाच्या बाजूने झाला होता. कारण सत्तर पैकी सदुसष्ट जागा आम आदमी पक्षाने जिंकल्या होत्या. आता जिंकणारा पक्ष जर मतदान यंत्रामध्ये गफलत करत असेल तर मग आम आदमी पक्षानेच त्या निवडणूक यंत्र हॅक केलेलं असेल, त्यात गडबड केलेली असेल, नाही तर सत्तर पैकी सदुसष्ट जागा. पण ते निकाल समोर आले, केजरीवाल मुख्यमंत्री झाले आणि आम आदमी पक्षवाले निवडणूक यंत्रामध्ये गडबड असतं हे बोलायचं विसरून गेले विसरून गेले. पण परत एकदा मायावतींनी जेव्हा हा विषय काढला तेव्हा मात्र हेच पोपट कशी गफलत करता येते हे अगत्याने ते काय तो सौरभ भारद्वाज वगैरे असले आम आदमी पक्षाचे नेते सांगत होते, पण त्यांना आपण दिल्ली का जिंकली तेव्हा मतदान यंत्रामध्ये गफलत का झाली नाही हे सांगू शकले नाही. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की त्यावेळेला डॉक्टर एम कुरेशी नावाचे निवडणूक आयुक्त होते, प्रमुख आयुक्त, यांना या सगळ्या आम आदमी पक्षाच्या ई व्ही एम विरोधातल्या नाटकाचा इतका राग आलेला होता की त्यांनी सोशल मीडियावर ट्विट केलं, अरे अरे बाबानो, आता तुमच्या बाजूने इतके निकाल लागलेत, जर भाजप किंवा कुठलाही पक्ष यात गफलत करू शकला असता तर केजरीवाल कसे जिंकले असते? मतदान यंत्रावर तुम्हालाच शंका होती आणि तुम्हीच जिंकलात, तर मग गफलत होऊन तुम्ही जिंकलात का? हा आपल्या मनातला राग प्रमुख निवडणूक आयुक्त एम कुरेशी यांनी सोशल मीडियातून व्यक्त केला होता की मतदान मतमोजणीपूर्वी जर इतक्या शंका व्यक्त करता तर मग मतमोजणीचा कौल तुमच्या बाजूने आल्यानंतर दोन शब्दाची माफी तरी मागाल की नाही, सॉरी तरी म्हणाल की नाही? पण केजरीवाल असो किंवा तत्सम सगळे जे कोणी पुरोगामी आहेत ते इतके बेशरम असतात की आपण जे शेण खाल्लंय त्याची कबुली देण्याची त्यांना कधीही लाज वाटत नाही किंवा ते लपवतात. आणि म्हणूनच दिल्लीची सत्ता मिळाल्यानंतर केजरीवाल आणि त्यांचा पक्ष ईव्हीएम विसरून गेला होता. तो दोन हजार सतरामध्ये मायावतींनी तो आरोप केल्यानंतर तेही परत बोलायला लागले आणि हळूहळू करत अगदी शरद पवार सुद्धा बोलायला लागले. आणि शरद पवार असं बोलत असताना सुद्धा मला आठवतं की अजितदादा पवार यांनी मात्र असला आरोप फेटाळून लावला होता. मतदान यंत्र जर सगळीकडेच असतील तर मग काही ठिकाणी तुम्ही जिंकता आणि काही ठिकाणी तुम्ही हरता, तेव्हा मग जिंकता तेव्हा हा आरोप का विसरता? दोन हजार अठरामध्ये तीन राज्यामध्ये भाजपने सत्ता गमावली तेव्हा यंत्र तीच होती. आणि दोन हजार सतरामध्ये उत्तर प्रदेशात इतकं प्रचंड यश मिळवलं भाजपाने, पण त्याच वेळेला भाजप सकट पंजाबमध्ये अकाली दलाचाही दारुण पराभव झाला होता. गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये मतदान यंत्र फिरवता आली नाहीत, पण उत्तर प्रदेशमध्ये मात्र फिरवली. हा आरोप कधीही खोटाच होता. पण हरलेले लोक कुठली तरी कारणं सांगत असतात आणि माझ्यासारख्या आता पंच्याहत्तरीच्या आस पुढे गेलेल्या माणसाला अगदी बालपणीची आठवण आहे. हे आम्ही सत्तावनच्या निवडणुकीत पण काँग्रेसवाल्यांनी मतपेट्या पळवल्या, तेव्हा कागदी मतदान होतं, मतपेट्या असायच्या, मतपेट्या पळवल्या, मतं बदलली, असे आरोप त्याही वेळेला झालेले आहेत, नवीन काहीच नाही. त्यापेक्षा अत्यंत फुलप्रूफ अशी ही यंत्राची योजना आहे. पण मनातल्या शंकेवर औषध नसतं, सगळ्या आजारावर औषध असतं. पण मित्रांनो, संशय आणि शंका हे दोन आजार असे आहेत की त्याच्यावर कुठलंही औषध काम करत नाही, कारण ते मानसिक आजार आहेत.
हा सगळा विषय मी आज तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की आता सुद्धा तीन राज्य जिंकल्यानंतर भाजपने ईव्हीएमचा घोटाळा केला हा आरोप होणार याची मला खात्री होती आणि मतमोजणी होण्यापूर्वी होती. मला आठवतं त्याप्रमाणे एका हिंदी चॅनेलच्या यूट्यूब चॅनेलच्या चर्चेत मी बोललो होतो, हारने के बाद अब एक हफ्ता भर तो कम से कम ईव्हीएम का रोना धोना शुरू हो जाएगा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक निकालानंतर अशा सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व हे राज ठाकरे यांनी केलं होतं. मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये सगळेच्या सगळे शिवसेना भाजप सोडून उरलेले सगळे पक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र जमले होते आणि त्यांनी पत्रकार परिषद केली होती. त्यामध्ये कागदी मतपत्रिका येईपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार बहिष्कार टाकायचा अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली होती दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी. पण त्याचे परिणाम असे झाले की नंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी राज ठाकरेंना सोबत सुद्धा घेतलं नाही. असो, मुद्दा असा आहे की त्यावेळेला शरद पवारांनी जो खुलासा केला होता तो लक्षात घेण्यासारखा आहे की बाबा तुमच्यासाठी लोकसभेला एवढं मैदान राज ठाकरेंनी लढवलं तर विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या मनसेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत का घेत नाही? तेव्हा शरद पवार म्हणाले होते की त्यांची निवडणूक विषयक भूमिका मला मान्य नाही. राज ठाकरे म्हणतात की कागदी मतदान पत्रिका येईपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार घालायचा तर राजकीय पक्ष चालवायचा तर निवडणुकीवर बहिष्कार घालता येत नाही, म्हणून आम्ही राज ठाकरेंना सोबत घेतलेलं नाही. पण राज ठाकरेंनी पण बहिष्कार घातलेला नव्हता, पण त्यांच्याशी जागा वाटप वगैरे बोलणी करायलाही पवार तयार नव्हते, कारण राज ठाकरेंचा उपयोग संपलेला होता, त्यांना फक्त निवडणूक काळासाठी वापरायचं होतं. मुद्दा असा मित्रांनो की मला अपेक्षा होती निदान महिना दीड महिना लोकसभेची वेळापत्रक जाहीर होईपर्यंत हे ई व्ही एमचं रडगाणं चालेल. पण मला गंमत वाटली की तीन डिसेंबरला हे पाच राज्यांचे निकाल आले, त्यानंतर रात्रीपासून सुरू झालेली रडारड ई व्ही एमच्या नावाने ही अवघ्या दोन तीन दिवसात संपली. आणि मी जेव्हा बोलतोय तेव्हा सोळा सतरा डिसेंबर आला असताना कोणीही ई व्ही एम नावाचा शब्दसुद्धा उच्चारत नाही, शिव्या देणं सोडून द्या.
ज्यावेळेला असं होतं ना मित्रांनो, तेव्हा असले खोटे नाटे बिनबुडाचे आरोप करणारे जे असतात त्यांची विश्वासार्हता नष्ट होत असते. लांडगा आला रे आला म्हणतात ना, तसं होतं. इथं कोण पोरगा लोकांना हुलकावणी द्यायचा, लांडगा आला लांडगा आला, मग आपली गाई गुरं बकऱ्या वाचवण्यासाठी लोक धावत सुटायचे आणि मग लांडगा कुठेच दिसायचा नाही. मग हळूहळू या मुलाचं नाव कानफाट्या होतं, या उगाच हुलकावण्यात येतो आणि एक दिवशी खरोखरच लांडगा आला, त्या मुलाला दिसला आणि तो ओरडत होता, पण कोणीही धावलं नाही आणि त्या लांडग्याने याचीच बकरी पळवून नेली. नेमकी ती गोष्ट होते. सतत तुम्ही बिनबुडाचे आरोप करायला लागलात की त्या आरोपाची धार जी असते ती बोथट होत जाते, लोक त्याकडे गंभीरपणे बघत नाहीत आणि अशी परिस्थिती येते की एक दिवस तुमच्यावर खोटेपणाचा आरोप लागतो, लेबल लागतं की तुम्ही खोटारडे आहात आणि मग तुम्ही कितीही खरं बोललात एखाद्या दिवशी तर तुमचा विश्वास बसत नाही. सहा दशकाच्या राजकारणानंतर आज शरद पवारांची जी दयनीय अवस्था आहे, देशातला सर्वात ज्येष्ठ नेता ही शरद पवारांची ओळख आहे, पण दुसरीकडे देशातला सर्वात अविश्वसनीय नेता ही सुद्धा शरद पवारांची प्रतिमा आहे आज. म्हणजे जगातला कुठलाही गुन्हा, कसलाही आरोप करा की यात शरद पवारांचा हात आहे का असं म्हटलं जातं, तर का म्हटलं जातं? त्याचं कारण कायम गोलमाल बोलणं, बिनबुडाचं बोलणं. तेव्हा ई व्ही एम आपल्या अपयशाचं खार खापर हे ई व्ही एमवर फोडण्याचं राजकारण किंवा खुळेपणा ज्यांनी गेल्या सहा सात वर्षात केलेला आहे त्यांनी आता त्या विषयात इतकी अविश्वसनीय निर्माण केलेली आहे की उद्या खरोखरच ई व्ही एममध्ये गडबड झाली तरीही लोक तुमच्या आरोपावर विश्वास ठेवणार नाहीत. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की थापा मारायला हरकत नसते, खोटं बोलायलाही हरकत नसते, पण एक लक्षात ठेवायचं की सातत्याने इतकं खोटं बोलू नये की एखाद्या दिवशी तुम्हाला खरं सांगायची वेळ आली तरीही लोक त्याला खोटंच म्हणतील. मित्रांनो, त्या सर्कशीतला विदूषक वगैरे असतो ना, विदूषक असतो ना, तो लोकांना इतका हसवत असतो, इतका हसवत असतो की त्याला खरोखरच दुखापत झाली, वेदना झाली, यातना झाल्या तरी तो आपल्याला हसवण्यासाठी खोटं खोटं रडून दाखवतोय असं लोकांना वाटायला वाटतं प्रेक्षकांना. नेमकी तीच अवस्था गेल्या सात आठ वर्षामध्ये विरोधी पक्षांनी आपली करून घेतली आहे.
की त्यांचा पराभव खरा असताना सुद्धा सगळं खापर ईव्हीएमच्या नावावर फोडण्याची जी गोष्ट झाली, त्यातून आता एखाद्या दिवशी ईव्हीएम बोगस निघालं तरी लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, त्या बोगस यंत्रावर विश्वास ठेवतील. आणि म्हणून मला गंमत वाटली की हळूहळू ही अक्कल येते की असं उठसूट ईव्हीएमच्या विरोधात बोलणं हे आपल्यालाच अपायकारक ठरतंय, याची जाणीव कदाचित विरोधी पक्षांमध्ये निर्माण झालेली असावी. आणि त्यातून मग हे प्रकरण आलेलं आहे की तीन डिसेंबरला निकाल लागले, पहिले दोन चार दिवस E V M E V M E V M झालं. अरे ईव्हीएमनेच घोटाळा करायचा तर तो आम आदमी पक्षासारखा करता आला असताना काटोकाट कशाला, चांगला ऐंशी टक्के जागा राजस्थानमध्ये एकशे नव्याण्णव पैकी चांगल्या दीडशे जागा भाजपला जिंकता आल्या असत्या. मध्य प्रदेशात दोनशे तीस पैकी एकशे ऐंशी जागा भाजप आणि काही चाळीस पंचेचाळीस जागा काँग्रेस, असाही घोटाळा करता आला असता. करायचाच तर चाळीस टक्के मतं तुम्हाला, चव्वेचाळीस टक्के मतं भाजपला, चार टक्के कशाला, चांगला तीस टक्के तुम्हाला आणि बावन्न टक्के भाजपला, असाही घोटाळा करता येईल. दणदणीत करायचा ना, घोटाळा करायचा म्हणजे कुठेतरी पाकिट मारायचं आणि फासावर जायचं. अरे बँक फोडून एखादा माणूस फासावर गेला तर समजू शकतो, पण दहा वर्ष शिक्षा भोगायला जायचं कशाला? तर काहीतरी पाच पन्नास रुपयाचं पाकिट मारलं आणि गेला दहा वर्ष शिक्षा भोगायला. याला खुळेपणा म्हणतात मित्रांनो. गुन्हा करायचा आणि शिक्षा भोगायची तर चांगला दणदणीत मोठा गुन्हा करावा ना, गजब का का नाही? मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जे सातत्याने गुळगुळीत झालेले शब्द आणि आरोप तुम्ही करत जाता, त्यानंतर त्या शब्दाची, त्या आरोपांची धार निघून जाते. आणि हे फक्त ईव्हीएम पुरतं नाही आहे, ईव्हीएम पुरतं नाही आहे. मोदींवर तुम्ही गेली बावीस वर्ष आरोप करताय आणि हळूहळू करत तुम्ही कुठलाही आरोप केला, कितीही गंभीर आरोप केला, भयानक आरोप केला तरी त्याचा आता परिणाम शून्यता आलेली आहे. कारण आरंभीपासून दोन हजार एकच्या गुजरातमधल्या दंगलीपासून जो काय पोरकटपणा मोदी विरोधात झालेला आहे त्याचा परिणाम म्हणून मोदींना गुजरातचे मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदापर्यंत जगातल्या जवळपास इतर कुठल्याही पाश्चात्य देशामध्ये जायचं तर व्हिसा मिळत नव्हता. आज त्या देशात सुद्धा मोदींची लोकप्रियता सर्वाधिक आहे. काल परवाच त्या इंडिया टुडेच्या अजेंडा कार्यक्रमामध्ये हे सगळे निवडणुकीचे मतदान चाचण्या करणारे त्यांचं एक पॅनल होतं, त्यामध्ये ते सांगत होते हे धक्कादायक आहे की एक नेता आहे भारत नावाच्या देशाचा, असा नेता जगाच्या पाठीवर कुठल्याही देशात नाही आहे की जो दहा वर्ष सत्तेत आहे आणि त्याची लोकप्रियता किंचित सुद्धा घटत नाही आहे. दहा वर्ष सत्तेत राहून आपली लोकप्रियता टिकवलेला दुसरा कुठलाही नेता गेल्या तीस वर्षामध्ये जगाच्या पाठीवर कुठल्याही देशामध्ये सापडत नाही. आणि गंमत बघा, या सगळ्या कालखंडामध्ये मोदींवर वेडे वाकडे विचित्र खोटे नाटे आरोप होत राहिले, पण ते आरोप प्रत्येक वेळेला खोटे ठरत गेल्यानंतर आज जे जगामध्ये मोदींचं गुणगान चालू आहे, फक्त भारतात नव्हे भारताबाहेर सुद्धा मोदींची लोकप्रियता जेव्हा त्या काय कुठच्या इतर आंतरराष्ट्रीय संस्था असतात त्या रेटिंग वगैरे बनवतात, त्यासुद्धा सांगतात जगाच्या इतर अनेक देशांमध्ये तिथल्या स्थानिक नेत्यापेक्षा मोदींची लोकप्रियता अधिक आहे असं म्हटलं जातं. तेव्हा विचार करणं भाग आहे, ही लोकप्रियता आली कुठून, मोदींचं कौतुक आलं कुठून, मोदींना चिकटवले जाणारे सगळे गुण खरोखरच मोदींमध्ये आहेत याच्यावर माझा तरी विश्वास नाही आहे. पण तुम्ही ज्या वेळेला खोटे नाटे आरोप करता तेव्हा मग खोटी नाटी गुणवत्ता देखील खरी वाटायला लागते. मोदींची आजची जगभरची आणि देशातली जराही घसरणीला लागत नसलेली जी लोकप्रियता आहे ती त्यांच्या विरोधात झालेल्या खोट्या आरोपाचा परिणाम आहे. आज मोदी विरोधातला कुठलाही शब्द सामान्य माणूस ऐकून घ्यायला तयार नाहीये. हा, ज्यांना फक्त मोदींना शिव्या ऐकायच्या आहेत असे लोक मोदींवरचा आरोप अगत्याने ऐकतात, असं बोलणाऱ्यांकडे धाव घेतात. पण जो तटस्थ नागरिक आहे तो मोदी विरोधातला कुठलाही शब्द ऐकून घ्यायला तयार नाही. याचं श्रेय खुद्द मोदी आणि मोदींच्या यशस्वी राजकारणापेक्षा त्यांच्या खोट्या नाट्या विरोधकांना देता येईल, जे गेल्या वीस वर्षामध्ये सातत्याने बिनबुडाचे आरोप करत राहिले आणि त्यांनी केलेले आरोप खोटे पडले, त्यातून मोदींची विश्वासार्हता वाढत गेली. ई व्ही एमची गोष्ट त्यापेक्षा वेगळी नाही आहे. आपल्या पराभवाचं खोटं खोटं कापर ई व्ही एमवर फोडणाऱ्यांनी ई व्ही एमची विश्वासार्हता वाढवली आहे, हे यातलं सत्य आहे. म्हणून मागल्या अनेक निवडणुका अपयशानंतर विरोधकांनी जे ई व्ही एम विरोधात रान उठवलेलं होतं ते किती जमीनदोस्त झालंय बघा, की या वेळेला पुन्हा तीच रडारड सुरू झाली. अगदी पहिल्या दिवशी निकाल पूर्ण झालेले नव्हते एवढ्यात ई व्ही एमवरचे आरोप सुरू झाले, पण दोन ते तीन दिवसात सगळेच्या सगळे विरोधक ई व्ही एम हा शब्द उच्चारायचे सुद्धा विसरून गेले.
आपण तीन डिसेंबर चार डिसेंबरला ईव्हीएमच्या विरोधात काय काय बोलत होतो हे आज सगळेच आरोप करते विसरून गेले. जणू काही ईव्हीएमवर निवडणुका झाल्या नाहीत इतक्या सहजपणे आलेले निकाल त्याच विरोधकांनी स्वीकारलेत जे पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी ईव्हीएमवर आरोप करत होते. आता गुपचूप जे काही निकाल आलेत ते स्वीकारून यात काँग्रेसचा पराभव का झाला, बी जे पीचा विजय का झाला याच्यावर हे सगळे ईव्हीएमवर संशय घेणारे चर्चा करायला लागलेत. ईव्हीएम गायब चर्चेतून, कारण ते बिनबुडाचं होतं हे पहिल्या दिवशीच या सगळ्या लोकांना माहिती होतं. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.